seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. दोन हवामान प्रणाली विकसित झाल्या असून senyar नावाचं चक्रीवादळ तयार झाले, मात्र त्याची प्रगती अरबी समुद्र किंवा बंगालच्या उपसागरात विशेष होणार नाही, तर त्याचं अस्तित्व त्याच भागात संपण्याची शक्यता आहे. मात्र नव्याने एक चक्रीवादळ पुन्हा श्रीलंकेच्या दरम्यान तयार होऊन ते मात्र विशाखापट्टणमच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे नेमकी या दोन्ही वादळांचा काय पुढील प्रवास होईल त्याचा आपण अंदाज बघूयात. साधारण नॉर्थ ईस्ट इंडोनेशियाच्या दरम्यान वेलमार्क लो प्रेशर तयार होऊन नंतर त्याचं आता senyar चक्रीवादळात रूपांतर झालेलं आहे. या senyar चक्रीवादळाचं अस्तित्व हे साधारणपणे 27 तारखेला म्हणजे उद्या संपण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला आपण जर बघितलं तर senyar चक्रीवादळ तयार झाल्याचं या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करण्यात आलंय. तर वेलमार्क लो प्रेशर श्रीलंकेच्या दरम्यान तयार झाल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. senyar चक्रीवादळाची जी काही एकूण परिस्थिती आहे ही अंतर्गत भागातच याच इंडोनेशियाच्या दरम्यान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याचा भारतीय भूभागावर फार परिणाम होणार नाही. इंडोनेशियाच्या दरम्यान senyar चक्रीवादळ तयार झाले, परंतु भारतीय भूभागावर त्याचा फारसा परिणाम होणार नाही. श्रीलंकेच्या दरम्यान तयार होणारं नवीन चक्रीवादळ मात्र यदाकदाचित थोडं भारतीय भूभागावर परिणाम करू शकतं. एकूण आपण senyar चक्रीवादळामध्ये होत असलेल्या एकूण बाष्पाची चक्राकार स्थिती बघतो, कशा पद्धतीने ढग या ठिकाणी प्रवाहित होत आहेत. ECMWF मॉडेलने थोडं विशाखापट्टणमपर्यंत श्रीलंकेजवळ तयार होणाऱ्या सिस्टमचा परिणाम होईल आणि गडचिरोलीपर्यंत त्याचा प्रभाव राहील असा अंदाज दिलेला आहे. तर GFS मॉडेलने मात्र तसा अंदाज दिलेला नाही आहे. केवळ बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात आणि थोडंफार तामिळनाडू केरळमध्ये याचा परिणाम जाणवण्याची शक्यता आहे. या ठिकाणी आपण बघतो सायक्लॉन senyar हे इंडोनेशियाच्या दरम्यान तयार झालेलं आहे. तसा त्याचा भारतीय भूभागावर किंवा भारतीय समुद्र भागात देखील फारसा परिणाम होणार नाही. मात्र अपकमिंग सायक्लॉन, ज्याला आपण म्हणतो की आता येणारं दुसरं वादळ देखील तयार होऊ शकतं आणि हे श्रीलंकेच्या दरम्यान तयार होऊन थोडं भारतीय भूभागावर परिणाम करेल, परंतु तरी देखील या दोन्ही वादळांचा भारतीय भूखंडाला फारसा धोका नाही. ठिकाणी आपल्याला महत्त्वाचा अंदाज म्हणजे ECMWF मॉडेलने श्रीलंकेच्या दरम्यान तयार होणारी सिस्टम ही थोडी दक्षिण कर्नाटकापर्यंत येऊ शकेल अशा प्रकारचा अंदाज दिला आहे. GEM या मॉडेलने विशाखापट्टणमपर्यंत ही सिस्टम जाऊ शकते असा अंदाज दिला आहे. तर GFS मॉडेलने ती याच भागात श्रीलंकेच्या आजूबाजूने फिरेल अशा प्रकारचा अंदाज दिलेला आहे. वेगळ्या प्रकारचे अभ्यासक या मॉडेलचा आपल्याला अंदाज देत असतात. senyar चक्रीवादळासंदर्भात आत्रेय शेट्टी यांनी दिलेल्या माहितीनुसार हे याच भागात 27-28 तारखेपर्यंत राहील इंडोनेशियाच्या दरम्यान. त्याचा फारसा भारतीय भूभागावर परिणाम होणार नाही. मात्र डीप डिप्रेशन, सायक्लॉन, स्ट्रोम आणि ही सिस्टम देखील 2 डिसेंबरपर्यंत आकार घेईल असा अंदाज आहे. परंतु तसं फार सिव्हिअर सायक्लॉन वगैरे या ठिकाणी तयार होणार नाही. परंतु भारतीय उपखंडामध्ये तयार झालेली ही senyar आणि इन्व्हेस्ट 96B म्हणजे त्याला अजून सायक्लॉनचं नाव द्यायचं आहे. तर अशा पद्धतीची ही दोन सिस्टम सध्या नोंद होणार आहे या दोन्हींची. वातावरणामध्ये 27 तारखेला देखील फारशी वाढ होत नाही आहे, 28ला विशेष वाढ नाही आहे. मात्र 29 तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा एकदा हलक्या थंडीला सुरुवात होईल. थंडीच्या प्रमाणात थोडी वाढ 30 तारखेला होईल. 1 तारखेला पुन्हा थंडीचं प्रमाण कमीच आहे, पण 2 तारखेपासून आपल्याला गारवा वाढताना जाणवेल. तसं डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये देखील सामान्य तापमान आहे, परंतु 6 तारखेनंतर थंडीचं प्रमाण वाढायला अनुकूल परिस्थिती निर्माण होईल. इंडोनेशियाच्या दरम्यान senyar चक्रीवादळ तयार झाले, जे बंगालच्या उपसागरात तयार होईल, भारतावर येईल किंवा ते भारताच्या पूर्व भागात जाईल, अशा अनेक प्रकारचे मॉडेलने अंदाज दिले होते. सर्व अंदाज बदललेले आहेत आणि ते एका विशिष्ट भागामध्येच तयार झालेलं आहे. मात्र नवीन चक्रीवादळ हे श्रीलंकेच्या दरम्यान तयार होईल, त्याचाही फार प्रभाव भारतीय भूभागावर पडण्याची शक्यता नाही आहे. परंतु आपण जर त्याचा पुढील प्रवास बघितला तर थोडा भारतीय भूभागावर तो होतोय. चक्रीवादळाचं रूपांतर मिळतंय का हे देखील बघावं लागणार आहे. आपण नेहमी सांगत असतो की हवामान ही बदलणारी गोष्ट आहे. हवामान बदलणं हा एक हवामानाचा स्वभाव असतो आणि त्यामध्ये आपण बघतो की कशा पद्धतीने आता वातावरण बदलतंय. साधारण 30 तारखेला भारतीय भूभागावर म्हणजे तामिळनाडू, रायलसीमा, आंध्र प्रदेश या भागामध्ये श्रीलंकेजवळील सिस्टम ही सरकणार आहे आणि तिची तीव्रता वाढणार आहे. 1 तारखेला आपण बघतो की भारतीय भूभागावर त्याचा थोडा परिणाम होण्याची शक्यता आहे. 2 तारखेला आपण बघतो जवळपास तेलंगणा, दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेश या सर्व भागामध्ये, छत्तीसगडच्या दक्षिणी भागात वातावरण निर्मिती होते. 3 तारखेला पुन्हा एकदा ढगाळ परिस्थिती महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात दाखवली जाते, परंतु विशेष प्रभावाचा पडेल असं वाटत नाही. 4 तारखेला पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती दाखवण्याची या मॉडेलने सुरुवात केली, परंतु आपण बघतोय की सारखं हे अंदाज बदलतोय. थोडाफार ढगाळ परिस्थितीच्या पलीकडे याचा प्रभाव महाराष्ट्रावर पडताना दिसत नाहीये. 9-10 तारखेला एक WD उत्तर भारतामध्ये सक्रिय होण्याची शक्यता आहे. 10 तारखेला त्याचाही प्रभाव कमजोर होतोय. प्रभावी WD उत्तर भारतात येणं आता अपेक्षित आहे, कारण त्याचा कालावधी आता सुरू झाला आहे. कितीही वादळं आणि कमी दाब जरी समुद्र भागामध्ये तयार झाले तरी महाराष्ट्रावर त्याचा फार परिणाम होईल असं वाटत नाही. त्यामुळे फार चिंता करण्याची शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या गरज नाही. ज्या दोन सिस्टम सध्या समुद्रामध्ये सक्रिय आहेत आणि त्यामुळे थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रावर आहे. परिणामस्वरूप थंडीचं प्रमाण कमी झालं आहे. जवळपास 29 तारखेपर्यंत हे थंडीचं प्रमाण कमी राहणार आहे. आणि आपण बघतो की 29 तारखेलाच चेन्नईच्या दरम्यान एक वादळी परिस्थिती निर्माण होईल किंवा एक चक्रीवादळ तयार होण्याची शक्यता आहे. हे कमी ताकदीचं असेल, परंतु तरी देखील या तामिळनाडू, रायलसीमा, दक्षिण कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश या काही राज्यांमध्ये त्याचा परिणाम जाणवण्याची शक्यता आहे. शेवटी वादळ हे वादळ असतं, त्यामुळे नुकसानकारक परिस्थिती किनारपट्टी भागात तयार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. चेन्नई, विजयवाडा, नेल्लोर आणि विशाखापट्टणम या भागापर्यंत त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. थोडं विदर्भामध्ये आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात ढगाळ परिस्थिती होऊ शकते, परंतु अजून पुढील काही दिवस म्हणजे साधारण 5-6 तारखेपर्यंत अंदाज थोडा महाराष्ट्रासाठी बदलू शकतो किंवा थोडी ढगाळ परिस्थिती किंवा हलक्या पावसाचं वातावरण महाराष्ट्रात काही भागात तयार होऊ शकतं. ते नेमकी कुठे तयार होईल याविषयी अजून अंदाज स्पष्ट होत नाही आहेत. ते जसे स्पष्ट होतील तसे आपल्याला सांगितले जातील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.